भगवान नगर येथील मैलामिश्रित पाण्याबाबत पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांना सोमवारी निवेदन देण्यात आलं.
सोलापूर पोलीस मुख्यालयाशेजारी असलेल्या भगवान नगर झोपडपट्टीचं सन दोन हजार सोळा साली जवाहरलाल नेहरू नागरी पुनरुत्थान योजनेअंतर्गत पुनर्वसन करून पक्की घरं लाभार्थ्यांना हस्तांतरित करण्यात आली. परंतु या ठिकाणी मलनिस्सारण व्यवस्था योग्य आणि अचूक पद्धतीनं न केल्यामुळं पिण्याच्या पाण्यात ड्रेनेजचं घाण पाणी मिसळतं. मलनिस्सारण वाहिनी आणि जलवाहिनी फुटल्यानं रोगराई पसरली आहे. ज्या दिवशी पाणी सोडलं जातं त्यावेळी संपूर्ण वस्तीत नदीला पूर आल्यासारखी परिस्थिती निर्माण होते. प्रत्येक घरात एक डेंग्यू, मलेरिया, हिवताप, हगवण, थंडी तापेचा रुग्ण आढळून येतो. याबाबत वारंवार विभागीय अधिकारी कार्यालयाकडे तक्रार करून देखील दखल घेतली जात नाही, हे अत्यंत गंभीर आहे. नागरिक त्रस्त आणि प्रशासन सुस्त असल्याची टीका माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांनी केली. भगवान नगर येथील नागरिकांच्या वतीनं पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांना माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाद्वारे निवेदन देण्यात आलं. या शिष्टमंडळात ॲडव्होकेट अनिल वासम, वंदना भिसे, योगेश मार्गम, अंबादास भिंगी, आनंद कळसकर, मल्लेशम अल्ली, प्रशांत मॅकल, रवी केंचीगुंडी, रेणुका गुंडला, सरस्वती कामूर्ती यांची उपस्थिती होती. दरम्यान माजी नगरसेविका नसीमा शेख यांनी आमच्या समस्यांबाबत आयुक्तांनी थेट हस्तक्षेप करून भगवान नगर इथं जलवाहिनी आणि मलनिस्सारण वाहिनी या दोन स्वतंत्र वाहिन्या तात्काळ कराव्यात अशी मागणी केली.
की झोपड तिथं पाण्याचं पाण्याची लाईन, ड्रेनेजची लाईन एका दोघं मिळून अशी आहे. तर आता लोड जास्त व्हायला लागलेला आहे. म्हणजे सर्व पाण्याचं लोडमध्ये संडासचं पाणी, यायचं पाणी, अशी घाण पाणी यायला लागलेलं आहे. ड्रेनेजवर चेंबर नाही आहे, चेंबरवर जर फरशा नाही आहे. तसं समजा ते दत्त मंदिर आहे, दत्त मंदिरमध्ये सुद्धा अशी घाण पाणी जातो. आता पियाचं पाणी आलं तर एक तासभर पाणी सोडावं लागतं, अशी परिस्थिती आलेली आहे. आता आम्ही क आयुक्त साहेबांना निवेदन देऊन त्यांना सांगितलेलं आहे. आता ते संबंधित अधिकाऱ्याला सांगितलं, चौबे साहेब असेल, ते कारंजे साहेब असेल, त्यांनी व्हिजिटला ते प- पाठवून देण्याचा निर्णय घेतलेला.
खरं तर आम्ही आमची समस्या घेऊन या ठिकाणी आलो, पण मॅडम उलटंच बोलायला लागले. आम्ही घर दिल्यापासून तुम्ही टॅक्स भरलेलं नाही, आता तुम्हाला टॅक्स आधी तुम्ही भरा, मग तुमचा प्रश्न सोडवतो म्हणतायत. हे कदापि चालणार नाही. आम्हाला आमच्या हक्काचं पाणी मिळालं पाहिजे, आमच्या हक्काचं ड्रेनेजची सुविधा मिळाली पाहिजे, त्या ठिकाणी सार्वजनिक स्वच्छता झाली पाहिजे, तरच आम्ही महापालिकेला टॅक्स भरतो. वास्तविक जेव्हा त्यांनी आम्हाला घर दिलं त्याच वेळी सांगितलं की आम्हाला दरवर्षी तुम्ही महापालिकेचं टॅक्स द्या, परंतु मागच्या सात वर्षापासून त्यांनी टॅक्सच दिलेला नाही. आज म्हणतात आधी तुम्ही टॅक्स भरा मग तुम्हाला तुमची सुविधा देतो, हे चालणार नाही. असं जर होत असेल तर भगवान नगर रहिवासीच्या वतीनं या ठिकाणी महानगरपालिकेच्या आयुक्ताला घेराव घातल्याशिवाय आम्ही राहणार नाही, असा इशारा ठिकाणी आम्ही देतो.